आपण बघत आहोत लोकदर्शन न्यूज चॅनलवरील वणी परिसरातील घळालेल्या घडामोडी.
रणरागिणीचा राजुभाऊ उंबरकर यांनी केला सत्कार. पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या वनोजा देवी येथील जाणामाय कासामाय मंदिर परिसरात गेल्या अनेक दिवसापासून अवैध दारूची विक्री जोमात सुरू होती. हा सुरू असलेला अवैध दारूचा व्यवसाय बंद करण्यात यावा अशी मागणी भाविकांच्या वतीने वारंवार करण्यात येत होती. मात्र या मागणीकडे प्रशासनाचे सातत्याने दुर्लक्ष होत असल्यामुळे मनसेच्या रणरागिणीकडून हे अवैध दारू केंद्र पेटवून उद्ध्वस्त करण्यात आले आहे. त्यामुळे अवैध दारू दुकान कायमचे बंद झाले आहे. येथील अवैध दारू दुकान कायम बंद करणाऱ्या मनसेच्या रणरागिणीचा मनसेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष राजुभाऊ उंबरकर यांनी साडीचोळी देऊन सत्कार केला आहे. दिनांक एकोणीस सप्टेंबरला वणी येथील शिवमुद्रा या त्यांच्या निवासस्थानी आयोजित सत्कार समारंभात त्यांनी धाडसी प्रवृत्ती अंगीकारावी अशा शुभेच्छा दिल्या. यापुढेही ग्रामीण भागात अवैध दारू व्यवसाय सुरू असल्यास मनसे स्टाईलने त्यांना धडा शिकवून दारू व्यवसाय बंद करावे, त्यांच्या पाठीशी संपूर्ण मनसे उभी राहील असे आवाहन त्यांनी सत्कार प्रसंगी केले. या कारवाईमुळे दारू विक्रेत्याचे धाबे दणाणले असून पोलीस प्रशासनही अलर्ट झाले आहे. यावेळी मारेगाव मनसेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष राजुभाऊ उंबरकर यांच्यासोबत महिला जिल्हा अध्यक्षा अर्चना बोधाडकर, वणी तालुका अध्यक्ष फाल्गुन गोहोकर, मारेगाव शहर संघटक नबी शेख, मारेगाव महिला अध्यक्षा उज्ज्वला चंदनखेडे, वणी शहर अध्यक्ष शिवराज पेचे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष रोगे, मार्डी विभागीय अध्यक्ष रोशन शिंदे प्रामुख्याने उपस्थित होते. आपण जाणून घेऊया मारेगाव मनसेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष राजुभाऊ उंबरकर यांनी लोकदर्शन न्यूज चॅनलला दिलेल्या प्रतिक्रिया.
अनेक वर्षापासनं माझ्या माता भगिनी ग्रामीण भागातल्या अवैध दारूच्या त्रासामुळे त्रस्त होत्या. त्यांना तो त्रास घरातही व्हायचा आणि गावात अशांतता निर्माण व्हायची. गावात आणि ते सगळे त्यांना असा अनेक वेळा प्रकार व्हायचा. अनेक वेळा महिलांना अतिशय त्रास माझ्या माता भगिनींनी ग्रामीण भागामध्ये सहन केला आणि अनेक वेळा आम्हाला सुद्धा फोन यायचे, आम्ही तोपर्यंत जायचो. तितक्या वेळेस ते बंद राहायचं, कारण चोवीस घंटे आपण तिथं राहू शकत नव्हतो. आणि ज्यावेळेस या महिलांच्या लक्षात आलं की आता आपल्यालाच उठाव करावा लागेल आणि ह्या आमच्या मनसेच्या रणरागिणी उठल्या आणि ती अवैध असलेली दारूभट्टी अक्षरशः नष्ट केली, पोलिसांना सहकार्य केलं, त्यांना पकडून दिलं आणि याच्या पुढे अशा प्रकारचं कृत्य आता त्यांच्या गावात होणार नाही, कारण आता माझ्या बहिणीच सक्षम झालेल्या आहेत. मी तर सर्व गावातल्या माझ्या सर्व भगिनींना विनंती करतो की अशा प्रकारचं जर तुमच्या गावात सुद्धा अवैध प्रकारची दारू वगैरे असेल तर एक शब्द तुम्ही पोलिसांना सांगा, त्यांनी कारवाई केली तर ठीक, नाही तर पोलिसांचं सह पोलिसांना सहकार्य म्हणून आपण ती भट्टी उद्ध्वस्त करा आणि संबंधित आरोपी पोलिसांच्या ताब्यात द्या, जेणेकरून आपलं गाव सुखी राहील, आपण सुखी राहू, आपला परिवार सुखी राहील. आणि हेच कृत्य आज या भगिनींनी केलं म्हणून याचा आम्हाला अभिमान आहे आणि म्हणून बहिणींना साडी चोळी देऊन आम्ही यांचा इथं सन्मान केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.